नाशिक जिल्हा विधायक कार्य समिती सटाणा संचलित जनता विद्यालय मेशी या विद्यालयातील प्रियल अनिल देवरे या विद्यार्थिनीने जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत विभाग स्तरावर निवड झाल्याने सर्व शिक्षक शिक्षकांच्या वतीने विद्यालयामार्फत प्रियलच्या यशाबद्दल तिचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. 8 सप्टेंबर रोजी नाशिक येथे मीनाताई ठाकरे स्टेडियम, हिरावाडी येथे जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज मेशी या शाळेतील विज्ञान शाखेची 12वीची विद्यार्थिनी प्रियल देवरेने 19 वर्षीय खालील वयोगटातील 41 ते 44 किलो अंतर्गत कराटे स्पर्धेत भाग घेतला होता. याआधी देखील तालुकास्तरीय कराटे स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून प्रथम पारितोषिक पटकावले होते. विभागस्तरीय स्पर्धेत निवड झाल्याने विद्यार्थ्यांनी प्रियलचा आदर्श घ्यावा व शिक्षणाबरोबरच विविध क्रीडा स्पर्धेत भाग घ्यावा, असे आवाहन विद्यालयाचे प्राचार्य नितीन अहिरे यांनी विद्यार्थ्यांना केले आहे. प्रियलच्या या यशामागे आईवडील, क्रीडा शिक्षक बागुल व कराटे कोच निलेश गुप्ता यांचे मार्गदर्शन लाभले आहे. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी विशाल पाटील.